नमस्कार, माझे नाव स्वरा दीपक वनारसे. मी आता तिसरी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञान प्रसारणी प्राथमिक शाळा कळवे आहे. माझे वय आठ वर्ष आहे. मी आज तुम्हाला समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या श्लोकांमधला चौथा श्लोक बोलून दाखवणार आहे. चला तर मग बोलूया. मना वासना दुष्ट कामान रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्म ताणी ती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी आपल्याला असे सांगतात की हे मना, दुष्ट वासना बाळगू नकोस, कधीही पापबुद्धी ठेवू नकोस, आपला धर्म आणि नीती कधी सोडू नकोस. नेहमी अंतरात सारासार विचार करीत जा. आपल्या मनाशी नीट विचार करावा. चांगले कोणते, वाईट कोणते याचा मनाशी नीट विचार करावा. नेहमी चांगल्या गोष्टीचंच अनुकरण करावे. मुलांनी काय करावे? नेहमी खरा खरे बोलावे, कोणाला फसू नये, कोणाचे नुकसान करू नये, घरातील नीती नियम नीट पाळावेत. जय जय रघुवीर समर्थ. तुम्ही ही संधी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.